तुम्हाला सारा सार विचार करता आला पाहिजे, त्या व्यक्तीचा विचार तुम्हाला समजला पाहिजे आणि त्या विचार दोन तासाच्या पोपटावानी बोलणाऱ्या कीर्तनकाराला जज करून तुमची नतमस्तक वाचाल. त्याच्या सहवासात गेल्याशिवाय ती व्यक्ती तुम्हाला कळत नाही आणि त्याचा तो वास आला नंतर ओळखायची ही व्यक्ती आपल्याला घातक आहे का कशी आहे. आणि असा सार विचार असून सुद्धा अनेक गुरुला चिकटून आहे ती, त्याचा सगळा जरी वास घेतला तरी. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुनिया म्हणती साधू.
गोंधो कर्म करो म्हणते साधू.
असं अनेक बाजारामध्ये, ह्या बाजारामध्ये पैशाच्या मागा असणारे भरपूर आहेत. कारण गाथा ज्या ज्या तुकोबारायांची गाथा हृदयामध्ये, ज्याच्या ज्ञानोबा माऊली हृदयात आहे, त्यांनी दहा दहा पन्नास पन्नास एक एक लाख कीर्तनाला दोन तासाच्या घ्यावत. हा विश्वाचा चालक.